होमविधीसाठी सातही नंदीध्वज होम मैदानाकडे प्रस्थान होतात. तत्पूर्वी सोन्या मारुतीजवळ सायंकाळी पहिल्या नंदीध्वजास नागफणी बांधली जाते व इतर नंदीध्वजास बाशिंग बांधून सजवले जाते. सातही नंदीध्वज होम मैदान येथे पोहोचल्यानंतर जगद्गुरू मल्लिकार्जुन शिवाचार्य यांच्या उपस्थितीत धार्मिक विधीला सुरुवात झाली. कुंभार कन्येच्या प्रतिरूप बाजरीच्या पेंडीला शालू नेसवतात, जो कुंभार परिवाराकडून दिला जातो. मणी मंगळसूत्र डोरले थोबडे परिवाराकडून दिला जातो, जो परिवारातील सुनांनी सुईचा वापर न करता हे मंगळसूत्र ओवलेले असतात. त्यानंतर हिरे हब्बू कुंभार कन्येच्या प्रतिरूप.
किरण भंडारी, लाईट ऑफ करा, लाईट बंद करा, लाईट.
ಇವನಿಗೆ ಫೋನ್ ಆಗೋಣ ಬಂದ್ ಮಾಡ್ತಾರೋ ರಾಜ, ಫೋನ್ ಮಾಡಲ್ಲ. ನನ್ನ ನಂಬರ್ ಕೊಡು, ನಾ ಮಸ್ತ್ ಮಾತಾಡ್ತೀನಿ ಅವನಿಗೆ. ನೀ ಟೆಂದು ಹೈರಾಣ ಆಗಲ್ಲ, ಹೆಂಗ್ಯಾಕ್ ಮಾಡಕತ್ತಿ?
किरण भंडारी, लाईट बंद करा.
मी जाऊ का तिथं?
टाटा.
मस्त आहे.
लाईट चालू करा.
मल्लिकार्जुन प्रकटले.
हा. सिद्धेश्वर यात्रामध्ये आपल्या संगदरी कुमार साहेबाने सुंदर अशा व्यवस्था केल्या. सिद्धरामेश्वर हा सिद्धराम मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. महाराज की last last in this life काही आनंद मिळत नाही बरं का विकत. एम ए पटेल, काय तुला किती म्हणाव रे बाबा. व्हेरी व्हेरी thanks. अरे बाप रे, life is a journey, complete it. संपला. मग अरे बाप रे, किती चमक आहे. सर्व काही टेम्पररी आहे. सुंदर असा झालेला आहे. दाखविण्याची व्यवस्था.
प्रसार.